मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील निवडणूक विभागाच्या कार्यालयात आहोत आणि निवडणूक विभागाच्या कार्यालयात विविध प्रकारे या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काम सुरू आहे. आपल्यासोबत निवडणूक विभागाच्या काही अधिकारी आहेत, त्या महिला अधिकारी आहेत सोनट मॅडम. त्यांनी ज्या मतदानाचा टक्का अधिकाधिक वाढावा, लोकशाही अधिकाधिक बळकट व्हावी यासाठी जनजागृती अभियान राबवलं आहेत आणि ते त्यांचं काम देखील सुरू आहे. आपल्यासोबत मॅडम आहेत, आपण त्यांचे स्वागत करूया. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
नमस्ते. नमस्ते. आपण लोकशाहीचा जो आपला उत्सव आहे, आपला जो मतदानाची प्रक्रिया आपल्या राज्यभर राबवण्यात येत आहे, त्याचा अधिकात अधिक प्रचार प्रसार व्हावा आणि अधिकाधिक स्वयंस्फूर्तीने लोकांनी त्याच्यामध्ये मतदान करावं याकरिता आपण विविध जागरूक उपक्रम राबवत आहोत. पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, मॅरेथॉन स्पर्धा, विविध निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या माध्यमातून आपण जनजागृती करत आहोत. आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये समाजातील प्रत्येक घटक, मग ती महिला असो किंवा दिव्यांग मतदार असो किंवा यूथ असो किंवा सर्व्हिस वोटर असो किंवा मतदान कर्तव्यावर असलेले सरकारी कर्मचारी असो, या सर्वांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा याकरिता आपण विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्याकरिता सर्व्हिस वोटरच्या ETPBS माध्यमातून आपण मतदान घेतलेलं आहे. PWD किंवा 85 वयाच्या वरचे जे वोटर आहेत त्याकरिता असे 242 वोटर्स आपण मतदान या ACमध्ये घेतलेलं आहे. आणि आपण 3 थीमॅटिक पोलिंग स्टेशनसुद्धा या ठिकाणी राबवत आहोत. त्याच्यामध्ये एक महिलांकडून चालवलेलं असेल, ज्याच्यामध्ये परिपूर्ण पूर्ण स्टाफ हा महिला कर्मचाऱ्यांचा असेल जे मतदान घेतील.
कुठे असेल ते? कुठे असेल?
हे पाचोऱ्यामध्ये असेल. पाचोऱ्यातले 2 आहेत, त्याची नावं सांगते मी, आणि एक भडगावमधला आहे. तर एक PWD voter पूर्णपणे तिथे दिव्यांग जे कर्मचारी आहेत ते चालवणार आहे आणि तिसरं जे असणार आहे ते पूर्णपणे यंग जनरेशन म्हणजे 25 ते 40 वयोगटातले जे कर्मचारी आहेत ते चालवणार आहेत. या तिन्ही मतदान केंद्रावर आपण थीमॅटिक म्हणजे थीम अशी ठेवलेली आहे की एक मतदान केंद्र आहे जे व्यसनमुक्ती संदर्भात पूर्णतः जनजागृती करेल, ज्याच्यामध्ये व्यसनमुक्तीचे दुष्परिणाम असतील, परिणाम असतील लोकांवरती होणारे, हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलं जाईल किंवा विविध माध्यमातून दाखवलं जाईल. दुसरं जी थीम आहे आपली ती आहे मोबाईलचा अतिवापराने लहान मुलांवर होणारा परिणाम. ही अत्यंत आजकाल ही मोबाईल ही काळाची गरज असून बाळाची गरज नाही आहे, हे आपण लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तिसरं जे आहे ते आहे महिला आणि महिलांची शारीरिक सुरक्षा व स्वच्छता याबाबत महिलांच्या आरोग्याबाबत जी आणि म्हणजे कुठेतरी नकारात्मकता आहे किंवा दुर्लक्षितता आहे, तर तो एक सोशल इश्यू आपण टॅकल करत आहोत. तशा या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आम्ही सर्वजण दिवस रात्र राबवण्यासाठी अखंड परिश्रम करत आहोत आणि आम्ही सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि विनम्र आवाहन करतो की या उत्सवामध्ये आपण देखील स्वयंस्फूर्तीने सहभागी व्हा, कारण एव्हरी वोट मॅटर्स आणि प्रत्येक वोट जे आहे ते निर्णायक ठरणार असणार आहे.
मॅडम, सध्याची राजकीय परिस्थिती बघता मतदारांचा विश्वासघात झाला आहे. अनेक मतदार आम्ही एक्झिट पोल घेत असतो, अनेक मतदार म्हणतात की आमचा विश्वासघात झाला आहे, आम्ही यावेळेस मतदान करणार नाहीत, सुट्टी म्हणून ते कुठेतरी फिरायला जाणार आहेत. अशा मतदारांना तुम्ही काय आवाहन करता?
अशा मतदारांना आम्ही हेच सांगू शकतो की ECIच्या ज्या गाईडलाईन आहेत त्या परिपूर्ण ही प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे ट्रान्सपरंट राबवली जावी. त्याचप्रमाणे प्रत्येक गोपनीयतेचा कुठेही भंग होणार नाही याबाबत दक्षता घेतली जावी. याबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करत असते, सूचना करत असते आणि त्याचं बंधनकारक म्हणजे त्या सूचनांचं पालन करणं हे आम्हाला अनिवार्य असतं, बंधनकारक असतं. कुठल्याही प्रकारे ही प्रक्रिया राबवताना आमच्याकडून अशी चूक होणार नाही याची आम्ही प्रशासनाच्या वतीने ग्वाही देतो आणि सर्वांना पुनश्च आवाहन करतो की आपण आपला मतदानाचा अधिकार नक्की बजवावा आणि लोकशाहीला मोठं करावं.
या होत्या सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी सोनट मॅडम. यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदान जनजागृतीसाठी काम केलं आहे आणि मतदारांना आवाहन देखील केलं आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलंच Rahul Mahajan.